नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं marathi katta या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बांधकाम कामगार योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्तीबद्दल म्हणजेच स्कॉलरशिपबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे. यामध्ये वेगवेगळ्या शिक्षणासाठी वेगवेगळी शिष्यवृत्ती आहे. जसे की यामध्ये इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत 2,500 रुपये, सातवी ते दहावीपर्यंत 5,000 रुपये, 11वी व 12वीसाठी 10,000 रुपये येथे मिळतात. व आपल्या पाल्याला इयत्ता 10वी व 12वी बोर्ड परीक्षेमध्ये जर 50%पेक्षा जास्त गुण मिळाला असतील यासाठी सुद्धा इथे विशेष अनुदान देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर पदवी अभ्यासिका यासाठी 20,000 रुपये, तसेच अभियांत्रिकी पदवी म्हणजेच इंजिनिअरिंग डिग्रीसाठी 60,000 रुपये व वैद्यकीय शिक्षणासाठी 1 लाख रुपये असे अनुदान येथे मिळते. असे वेगवेगळ्या शिक्षणासाठी वेगवेगळे अनुदान आपल्याला बांधकाम कामगार योजनेअंतर्गत मिळते. तर हा फॉर्म आपण घरबसल्या कसा भरायचा याची A to Z process आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शिकणार आहोत. तरी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, ही योजना नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या 2 पाल्यांसाठीच आहे. स्कॉलरशिप फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम आपली बांधकाम कामगार नोंदणी असणे आवश्यक आहे. ही बांधकाम कामगार नोंदणी कशी करायची याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून आपण तो व्हिडिओ पाहून घेऊ शकतो. तसेच नवीन बांधकाम नोंदणीही करू शकतो. तर सर्वप्रथम आपण बांधकाम कामगार या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे भरपूर सारे ऑप्शन दिसतील. यामधील तुम्हाला दुसरा ऑप्शन म्हणजेच construction worker apply for claim या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुढे नवीन पेज लोड होईल. पेज लोड झाल्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट ॲक्शन यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर न्यू क्लेम यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली कामगाराचा नोंदणी क्रमांक टाकून प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, जर बांधकाम कामगाराच्या मृत्यूसंबंधी कोणता क्लेम असेल तर या चेकबॉक्सला टिक करायचा आहे, अन्यथा चेकबॉक्सला टिक न करताच पुढे प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्म या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक OTP जाईल.
जो नंबर तुम्ही बांधकाम कामगार नोंदणी करत्यावेळी दिला होता त्याच नंबरवरती हा OTP जाईल. तो OTP टाकल्यानंतर व्हॅलिड OTP या बटनावरती क्लिक करायचा आहे. OTP valid झाल्यानंतर पुढे आपल्याला त्या बांधकाम कामगारची प्रोफाईल दिसेल. एकदा प्रोफाईल नीट चेक करून खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला बँक डिटेल्स विचारलेले आहे. त्यामध्ये तुम्ही त्या कामगाराचे बँकेचे IFSC code, account number, बँकेचे नाव टाकायचं आहे. जर तुम्ही या अगोदर स्कॉलरशिप फॉर्म कोणताही भरला असेल तर इथे आपोआप बँक डिटेल्स येईल, अन्यथा आपण बँक डिटेल्स फिलअप करून पुढे जायचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला तुमच्या तालुक्याचे केंद्र निवडायचे आहे. केंद्र निवडल्यानंतर खाली कोणत्या योजनेसाठी फॉर्म भरणार आहे ते यामध्ये निवडायचे आहे. आता आपण शैक्षणिक शिष्यवृत्तीचा फॉर्म भरणार आहे, त्यामुळे आपण शैक्षणिक शिष्यवृत्ती निवडूया. त्यानंतर आपण कोणत्या योजनेसाठी पात्र आहात ते यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता, यामध्ये तुम्हाला 2500 पासून ते 1 लाखपर्यंत स्कॉलरशिप अवेलेबल आहेत. यामध्ये तुम्ही कोणत्या योजनेसाठी पात्र आहात ते सिलेक्ट करून खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही शिष्यवृत्ती ज्याच्या नावावर करणार आहात त्याचे नाव इथे सिलेक्ट करायचं आहे. नाव सिलेक्ट केल्यानंतर पुढे त्या व्यक्तीचा आपोआप आधार कार्ड व वय दिसेल. त्यानंतर खाली पदवीचा प्रकार निवडायचा आहे. त्यानंतर पुढे कोणत्या डिग्रीसाठी आहात ते यामध्ये निवडायचं आहे. डिग्री सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही कोणत्या इयरमध्ये आहात, म्हणजे तुमचं आत्ता चालू शैक्षणिक वर्ष कोणतं आहे ते यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला इन्स्टिट्यूट डिटेल्स म्हणजेच कॉलेजची संपूर्ण माहिती भरायची आहे. यामध्ये पहिल्या बॉक्समध्ये कॉलेजचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर विद्यापीठ कोणते आहे ते टाकायचं आहे. पुढे कॉलेजचा पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर कॉलेजचा ईमेल ID व फोन नंबर टाकून ॲडमिशन डेट टाकायची आहे. खाली आल्यानंतर आपल्याला आता डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. हे डॉक्युमेंट आपण PDF, JPEG, PNG फॉर्मॅटमध्ये मॅक्झिमम साईज 2 MBपर्यंत अपलोड करू शकतो. यामध्ये आपल्याला 4 ते 5च प्रकारचे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. यामध्ये तुम्हाला चालू वर्षाचे बोनाफाईड, कॉलेजची आयडेंटिटी, ज्याची स्कॉलरशिप भरली आहे त्याचे आधार कार्ड व रेशन कार्ड असे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर खाली डॉक्युमेंट व्हेरीफाईड म्हणजेच कागदपत्र पडताळणी याला टिक केल्यानंतर एक पॉपअप येईल. त्यामध्ये do you verified documents याला येस करायचं आहे. त्यानंतर खाली click to load visiting dates या बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही ज्यावेळी बांधकाम कामगार ऑफिसला कागदपत्रे घेऊन जाणार आहात ती तारीख यामध्ये सिलेक्ट करायची आहे. तारीख सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला एक डिक्लेरेशन दिसेल, ते वाचून तुम्ही त्याला ॲक्सेप्ट करायचं आहे. ॲक्सेप्ट केल्यानंतर खाली सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर एक टोकन नंबर जनरेट होईल. त्यानंतर तुम्ही खाली प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या बटनावरती क्लिक करून आपण ते अपॉइंटमेंट लेटर व आपण जोडलेली सर्व कागदपत्रे घेऊन जी तारीख निवडलेली आहे त्या तारखेला बांधकाम ऑफिसला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुमच्या डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन होईल. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर थोड्याच दिवसात तुम्हाला तुमच्या स्कॉलरशिप मंजुरीचा मेसेज येईल व शिष्यवृत्ती ही तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर असा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.